नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक गोडसर आणि लज्जतदार साखर आंब्याची रेसिपी. जर तुम्ही या पद्धतीने साखर आंबा बनवला तर एकच काय दोन ते तीन वर्ष देखील साखर आंबा खराब होणार नाही, कारण साखर आंबा बनवताना त्याचा पाक खूप महत्त्वाचा आहे. त्याबद्दल इथे मी तुम्हाला सविस्तरपणे माहिती सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साखर आंबा बनवण्याकरता इथे मी अडीच किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या गावरानी कैऱ्या आहेत, चवीला फार आंबट आहेत, त्यामुळे तुम्ही देखील कैऱ्या निवडताना आंबटसर कैरीच निवडा. ह्या कैऱ्या मी रात्रभर पाण्यामध्ये ठेवल्या होत्या किंवा दोन तास देखील तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. त्यानंतर स्वच्छ धुवून ह्या पुसून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्यानंतर याची सालं काढून आपल्याला ह्या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपल्याला सर्व कैऱ्या सोलून घ्यायच्या आहेत. कैऱ्या सगळ्या सोलून झाल्यावर अशा प्रकारे जाडसर किसणीने आपल्याला कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. कैरी किसताना शक्यतोवर आपल्याला जाडसर किसणीचाच वापर करायचा आहे, बारीक किसणीने आपल्याला कैरी किसायची नाही आहे. तर इथे मी सर्व कैऱ्या या जाडसर किसणीने किसून घेते आहे. हे बघा, कैरी किसून झाल्यावर अशा प्रकारे आपल्याला सुटसुटीत दिसायला हवी. तर इथे मी सर्व कैऱ्या छान अशा किसून घेतलेल्या आहेत. आता अडीच किलो कैरी करता किती साखर लागणार आहे याचं तुम्हाला मी अगदी अचूक प्रमाण सांगणार आहे. तर आपण इथे अडीच किलो कैरी घेतली आहे. एक किलो कैरीमागे आपल्याला इथे पाऊण किलो साखर घ्यायची आहे, म्हणजेच की दोन किलो कैरी करता आपण इथे दीड किलो साखर घेतलेली आहे आणि अडीच किलो कैरी करता इथे मी दोन किलो साखर घेतली आहे, कारण कैरी फार आंबट आहे त्यामुळे मी इथे दोन किलो साखर घेतली आहे. तुम्ही थोडीशी कैरीची चवनुसार जे साखरेचं प्रमाण आहे थोडं कमी जास्त करू शकता. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत म्हणजे जर तुम्हाला या पद्धतीने साखर घ्यायची नसेल तर तुम्ही कैरी किसून घेतल्यावर जेवढा काही कैरीचा किस आहे तेवढ्याच प्रमाणात तुम्ही साखर घ्यायची, म्हणजे अगदी समप्रमाण करायचं कैरीच्या किसाचं आणि साखरेचं. ही दुसरी पद्धत. आता या किसलेल्या कैरीच्या किसामध्ये थोडी थोडी साखर घालून आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स करताना कढई आपल्याला गॅसवर ठेवायची नाही आहे. आता ही मी मोठी कढई इथे वापरलेली आहे, यामध्येच मी कैरीचा किस किसून घेतला, यामध्येच मी साखर मिक्स करते, कारण हीच कढई मी डायरेक्ट गॅसवर ठेवणार आहे. म्हणजे काय होतं, भांडे पण जास्त निघत नाही आणि एकाच भांड्यामध्ये आपलं काम होतं. साखर आंबा करता साखरेचं प्रमाण योग्य असणं हे खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे आपण साखर आंब्याला जी कैरी वापरतो ती आंबट असते. त्या आंबट कैरीनुसार एका किलोमागे पाऊण किलो साखर ही अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यामुळे तुम्ही कितीही किलोचा साखर आंबा बनवत असला तरी पाऊण किलो साखर एका किलोमागे घ्यायची, म्हणजे अगदी परफेक्ट साखर आंबा तयार होतो. पूर्ण साखर इथे मी घालून घेतली आहे आणि परत एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला गॅस आणि वेळ हे दोन्ही गोष्टीची बचत होईल अशी इथे एक पद्धत सांगणार आहे. ती म्हणजेच काय की आपण यामध्ये साखर मिक्स केल्यावर यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन तासाकरता हे असंच सोडून द्यायचं आहे.
त्यामुळे काय होतं, साखरेला छान असं पाणी सुटतं, कारण कैरीच्या ओलाव्यामुळे साखर ही पूर्ण वितळून जाते. आणि त्यानंतर मग आपण दोन तासानंतर ही जी कढई आहे ही गॅसवर ठेवून देऊ शकतो. आता दोन तासानंतर परत मी चेक करून बघते, तर बघू शकताय तुम्ही साखरेचं पूर्ण असं पाणी झालेलं आहे. म्हणजेच काय की आपला वेळ जो आहे हा भरपूर इथे वाचला आहे. जर लगेचच आपण गॅसवर कढई ठेवली तर पूर्ण साखर मेल्ट व्हायला भरपूर वेळ लागतो, शिवाय गॅसही भरपूर जातो, उभंही भरपूर वेळ राहावं लागतं गॅसच्या जवळ. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आपल्याला फायदा होतो. तर आता आपण ही कढई गॅसवर ठेवून देऊया आणि आता आपल्याला हे छान असं पाकावर येऊ द्यायचं आहे. तर सुरुवातीला गॅस मी ते फुल फ्लेमवर केलेला आहे, कारण सुरुवातीला एवढी मोठी क्वांटिटीमध्ये जे आपण साखर आंबा बनवतोय तर गरम व्हायला वेळ लागतं कढई आणि पूर्ण, त्यामुळे पाच ते दहा मिनिटं आपल्याला गॅसचा फ्लेम फुल ठेवायचा आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय साखर आंब्याला थोडेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत. तर आपल्याला इथे चमचा जो आहे हा कंटिन्यू यामध्ये फिरवत राहायचा आहे. जर तुम्ही असा सोडून दिला साखर आंबा की भरपूर वेळ लागतो याला व्हायला म्हणून, तर मग मात्र हा तळाशी लागू शकतो आणि त्याचा स्वाद हा बिघडू शकतो. तर कंटिन्यू आपल्याला चमचा इथे फिरवत राहायचा आहे. आता मी तुम्हाला परफेक्ट टाईम सांगते की किती वेळ साखर आंबा पाकार येऊ द्यायचा, म्हणजे एकच काय तर दोन ते तीन वर्ष देखील साखर आंबा खराब होणार नाही. आता मी गॅसवर कढई ठेवून वीस मिनिटे झालेली आहे आणि चमचा जो आहे मी यामध्ये कंटिन्यू फिरवत आहे, जेणेकरून साखर आंबा हा तळाशी लागायला नको. आता साखर आंबा होतोय तोपर्यंत या साखर आंब्याचा स्वाद अजून वाढावा याकरता अगदी मस्त असा आपण साधा सोपा मसाला तयार करून घेऊया. आता इथे मी एका खलबत्त्यामध्ये दहा ते बारा विलायची घेतल्या, त्याचे दाणे काढून घेतलेले आहे, म्हणजे की एक चमचा. त्याचबरोबर थोडी साखर घेतली आहे, वेलची पटकन बारीक व्हावी याकरता. आणि इथे मी थोडासा जायफळ घेतलेला आहे, अगदी छान असा स्वाद येतो. आणि आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकता. बस अशा पद्धतीने बारीक झाल्यावर इथे मी पंचवीस ते तीस लवंगा घेतलेल्या आहेत आणि ह्या लवंगा देखील आपल्याला जाडसर अशा कुटून घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा आपल्याला अगदी बारीक करायच्या नाही आहेत, तर जाडसर अशा कुटून घ्यायच्या आहे, यामुळे साखर आंबा अगदी मस्त असा स्वाद येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये देखील हे जाडसर फिरवून घेऊ शकता. बस अशा प्रकारे आपला हा साधा सिंपल मसाला इथे तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण या साखर आंब्यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. साखर आंबा जास्त काळ टिकून राहण्याकरता महत्त्वाचा आहे साखर आंब्याचा पाक. जितका साखर आंबा पाकावर येऊ देणार तितका तो जास्त काळ टिकून राहतो, त्याला बुरशी येत नाही, साखर आंब्याचा वास येत नाही. साखर आंब्याचा पाक हा एकतारी झालाच पाहिजे, इतका पाकावर येऊ द्यायचा आहे. इथे मी अडीच किलोचा साखर आंबा बनवते, त्यामुळे वेळ हा थोडा कमी जास्त होऊ शकतो, पण पाक एकतारी झाला आणि अशा पद्धतीने दाटसर झाला की ओळखायचं साखर आंबा हा तयार झालेला आहे.
इथे मी पाच वाजता सुरुवात केली होती, तर साखर आंबा हा पाकावर येऊ द्यायला मला सहा वाजले आहे, म्हणजेच की एक तास लागला आहे. तुम्ही जर एक किलोचा साखर आंबा बनवत असाल तर तुम्हाला वेळ हा अर्धा तास लागू शकतो. मात्र एकतारी पाक झाला की गॅस बंद करायचा. साखर आंबा पाकावर यायच्या आधीच गॅस बंद केला किंवा काढून घेतला तर साखर आंब्याचा वास येतो, साखर आंब्याला लवकर बुरशी येते, तो वर्षभर देखील टिकू शकत नाही. तुम्ही बघू शकता साखर आंबा हा एकतारी झाला आहे, म्हणजे अगदी परफेक्ट साखर आंबा तयार झालेला आहे. आता हा स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचा. फ्रीजमध्ये साखर आंबा ठेवायची बिलकुल गरज नाही. साखर आंबा हा एक ते दोन वर्ष आरामात टिकून राहतो आणि जर उरलाच तर तिसऱ्या वर्षी देखील साखर आंबा खराब होत नाही. तुम्ही बघू शकता इथे मी खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये साखर आंबा बनवला आहे, तरी देखील साखर आंबा हा कढईला बिलकुल लागलेला नाही आहे, कढईच्या तळाशी लागलेला नाही आहे. यामुळे साखर आंब्याचा वास देखील येत नाही आणि साखर आंबा अगदी हा छान लागतो. साखर आंबा तुम्ही पुरी, चपाती, भाकरी, डाळ भात याबरोबर खाऊ शकता. अगदी मस्त असा लागतो. भाजीला काही नसेल तर नुसती चपाती आणि साखर आंबा खाल्ला तरी अगदी भारी लागतो. त्याचबरोबर मुलांना टिफिनमध्ये पोळीला लावून रोल करून देऊ शकता, ऑफिसच्या टिफिनमध्ये देखील देऊ शकता. तर मग खूप साऱ्या टिप्ससोबत हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आशा आहे तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या JyotisRecipeMarathi या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच काय, माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर येईल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.